नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. अखेर ही दोस्ती तुटायची नाही असं सांगत विशाल गोखले यांनी ईमेल केला आहे मुरलीधर मोहोळ यांना आणि तो ईमेल ती कॉपी आहे की ट्रस्टींना पाठवलेली आहे की मला हा व्यवहार रद्द करायचा आहे. बाकी बराच तपशील आहे त्याच्यावर आणि दोनशे तीस कोटी रुपये परत करावेत असं देखील त्यामध्ये म्हटलेलं आहे. आता राजू शेट्टी, ॲडव्होकेट योगेश पांडे, पत्रकार अनिल पांडे यांच्यासह सर्व पदाधिकाऱ्यांनी, भाविकांनी मात्र आज कोणत्याही स्थितीमध्ये मोर्चे निघणारच महाराष्ट्रामध्ये असं म्हटलेलं आहे. त्याचं कारण काय की या धनदांडग्यांवर ज्यांनी धर्म बुडवायला निघालेले होते अडीच तीन हजार कोटींचा नफा कमवण्यासाठी, त्यांच्यावर विश्वास ठेवलेला नाही. आणि या एकूणच विषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. माझी दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. आता Jain boarding H N D trust हा जो वंश परंपरागत चालत आलेला आहे आणि ते जे सध्याचे जे ट्रस्टी आहेत त्यांच्यावर आता विश्वास राहिलेला नाही समाजाचा. कारण एकोणीसशे अठ्ठावन्न साली जो ट्रस्ट रजिस्टर झाला तो दान धर्मातून झालेला आहे, ती जागा मिळालेली आहे आणि जो दान करतो त्याला देखील धर्माची जागा विकण्याचा अधिकार नाही असं परमपूज्य आचार्य गुरुदेव गुप्तीनंदजी महाराजांनी यांनी वारंवार सांगितलेलं आहे. आता काय झालेलं आहे, भारतीय जनता पार्टीची मोठी राजकीय अडचण झाली, कारण कितीही नाही म्हटलं तरी धंगेकर यांनी दंगा माजवला महायुतीमध्ये. आता मुरलीधर मोहोळ यांचं त्यांचं राजकीय वैर हे काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग मुरलीधर मोहोळ हे कसे बिल्डर राजकारणी आहेत आणि त्याचे मग बडेकरांचा कसा संबंध आहे, ते गाडी कसे वापरतात, इतर कोणकोणते बिल्डर आहेत त्याची पूर्ण यादीच आपल्याकडे आहे. ते सगळे व्यवहार मी टप्प्याटप्प्याने उघडकीला आणणार आहे असं म्हटलं होतं. दुसरीकडे काय आलं की सामाजिक माध्यमांनी आधी हा प्रश्न विचारला. ज्या वेळेला ॲडव्होकेट योगेश पांडे mumbai उच्च न्यायालयामध्ये गेले, त्यांनी धर्मादाय आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असेल असतील, इतकंच नाही सीएमओ ऑफिस असेल, पीएमओ ऑफिस असेल, या सगळीकडे आपली तक्रार नोंदवली कायदेशीरपणे. तरी देखील मग राजू शेट्टींनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, त्यांना देखील जुमानलं नाही की हा व्यवहार रद्द करावा म्हणून. उलट काय केलं, राजू शेट्टी ज्या वेळेला अमोक कलोती या धर्मादाय आयुक्तांना भेटणार त्याच्या दोन दिवस आधी हा सगळा व्यवहार उरकण्यात आला. मग बिरेश्वर कर्नाटकची पतसंस्था असेल किंवा बुलढाण्याची पतसंस्था असेल, चांडक यांची, राधेश्याम चांडक यांची, यांनी तात्काळ ते कर्ज मंजुरी करून टाकली. ते सत्तर कोटी रुपये जमा केले, व्यवहार झाला, सेल डीड झालं. पुण्याच्या महानगरपालिका आयुक्तांनी देखील इतकी तत्परता दाखवली की मंदिर नसलेला हा विकासाचा नराखडा आरा आराखडा देखील मंजूर करून टाकला होता. मग त्याच्यावर मोठा रोष निर्माण झाला. आता आज जे मोर्चे निघणार आहेत ते रद्द होतील असं काही वेळापूर्वी वाटलं होतं, परंतु ते रद्द झालेले नाहीत असं ज्येष्ठ पत्रकार आणि जैन युवा संघटनेचे पदाधिकारी अनिल पांडे यांनी सांगितलेलं आहे. आता एकूणच आता याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची मोठी अडचण झाली. काय अडचण झालेली की पंतप्रधान narendramodi ना खाऊंगा ना खाने दूंगा असं एकीकडे म्हणत असताना केंद्रीय सहकार राज्यमंत्री मात्र आपल्या महापौर पदाचा त्यांनी दुरुपयोग केला. त्या काळात अनेक बिल्डरांना त्यांनी जमिनी आंदन केल्या, त्याच्यामध्ये भागीदारी केली. त्यांनी काही बिल्डरांशी जे आपली भागीदारी आहे ती लपून ठेवली नाही. त्यांनी आपल्या आयकर खात्याकडे जे निवेदन सादर केले त्याच्यामध्ये ते सगळं म्हटलेलं आहे की कुठून नफा मिळाला. इतकंच नाही, निवडणूक काळामध्ये त्यांनी जे शपथपत्र संपत्तीचं विवरण ते जे दिलं होतं त्याच्यामध्ये बडेकर, नंतर विशाल गोखले यांचं गोखले लँडमार्क कन्स्ट्रक्शन याच्यामध्ये मी पन्नास टक्क्याचा भागीदार आहे असं म्हटलं होतं. आणि मंत्री झाल्यानंतर ऑफिस ऑफ प्रॉफिटचा मुद्दा उपस्थित होतो, त्याच्यामुळे त्यांना ती भागीदारी त्याच्यातून काढून घ्यावी लागली. आता ही तांत्रिकदृष्ट्या ती भागीदारी काढलेली, प्रत्यक्षात कोण भागीदारी काढणार आहे? म्हणजे बिल्डर राजकारणी पुण्यामध्ये जे काही वाढलेले आहेत तसे सगळ्या महाराष्ट्रातच आहेत, परंतु पुण्याची जी काही वाट लावून टाकलेली आहे त्या त्याच्यामध्ये याच नेत्यांचा सगळा सहभाग कसा आहे या उदाहरणातून समोर आलेला आहे. आता मॉडेल कॉलनी म्हणजे अगदी मध्यवस्ती शिवाजीनगर, तिथे गगनचुंबी उमार इमारती उभ्या करायच्या. मग त्या करायच्या तर कशा, मग आपल्याला एवढी मोठी जागा कुठून मिळणार आहे? मग जी काही साडेतीन एकर जागा आहे ती जैन समाजाची आहे, दिगंबर जैन, तिथं मंदिर आहे, तिथं हॉस्टेल आहे, तिथं अडीचशे झाडं आहेत. याचा काही विचार न करता आपण जर ट्रस्टींना वश केलं आणि त्यांना जर मोठी रक्कम देऊ केली तर हा व्यवहार होऊ शकतो. सेल डीड आपण तयार करू शकतो, गहाणखत तयार करू शकतो. महापालिकेकडून ट्रस्टींनाच सांगायचं तुम्ही विकास आराखडा रिडेव्हलपमेंट प्लॅन तुम्ही टाका, आम्ही तो मंजूर करून देतो. हे सगळं जे संगनमत केलं गेलेलं आहे आणि हे संगनमत आता उघडकीला आलेलं आहे. त्याच्यामुळं काय की आता बूंद से नाही तर हौदसेच गेलेले भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची आणि मुरलीधर मोहोळ हे त्याचं केंद्रबिंदू ठरलेले आहे. त्याच्यामुळे सारवासारवती करण्याचे प्रयत्न त्यांनी सुरू केले. मग जसं रवींद्र धंगेकर राजकीयदृष्ट्या उतरले, राजू शेट्टी यांनी मी राजकारण करायचं नाही असं म्हणत जे प्रहार केलेले आहेत आणि त्यांनी निस्पृहपणे याच्यामध्ये कामगिरी बजावलेली आहे.
आता तो ईमेल गेलेला आहे मुरलीधर मोहोळ यांना, तो कोणी पाठवला की ही दोस्ती आपली जी आहे, आता तुम्ही राजकीयदृष्ट्या जर संकटात येणार असाल तर मी माझी माघार घेतो, अशा पद्धतीने ते बोलणं झालेलं आहे आणि त्यानुसार ते ईमेल केलेलं आहे. आता तो ईमेल जरी केलेला असला तरी राजू शेट्टी यांनी असं निवेदन केलेलं आहे की आमचा त्या ईमेलवर विश्वास नाही. कारण काय, जसं ज्येष्ठ पत्रकार अनिल पांडेही म्हणाले, योगेश पांडेही म्हणतात की आता बघा की इतके जर दोन तीन दिवसामध्ये इतक्या यंत्रणा कामाला लागत असतील, धर्मदाय आयुक्त मंदिर आहे नाही याची खातरजमा न करता सुरुवातीला अनुमती देऊन टाकतात की करून टाका विक्री व्यवहार दोनशे तीस कोटीमध्ये. नंतर ज्या वेळेला ओरड झाली मग त्यांनी सांगितले की जा आपल्या पुण्याच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तांना अधिकाऱ्यांना सांगितलं फौज फाटा घेऊन जा आणि मंदिर ते शोधा कसं आहे काय कधीपासून आहे वगैरे, ते हे सगळं जे केलं गेलं. आणि मग आता याच्यामध्ये अनेक गुन्हेगार झालेले. हा सामूहिक गुन्हा आहे, म्हणजे आपल्या सत्तेचा दुरुपयोग आहे, यंत्रणांचा दुरुपयोग, त्यांच्यावर दबाव आहे, हे सगळं सिद्ध झालेलं आहे. सिद्ध केलं म्हणजे स्वतःहून जी काही कृती, आता चार पावलं आम्ही मागे जात आहोत, हे जे काही चाललेलं आहे त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि शेवटी प्रश्न उरतोच तो असा की यंत्रणांना जे वापरून घेण्यात आलं तर त्याची जबाबदारी आता मुख्यमंत्री devendrafadanvis कुणावर टाकणार, पंतप्रधान narendramodi कुणावर टाकणार. आणि जाता जाता सांगता येईल की अयोध्येमधलं जे श्रीराम मंदिर आहे न्यास, त्याचे जे कोषाध्यक्ष आहेत गोविंदगिरी महाराज, जे श्रीरामपूरचे आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातले. मग अनिल पांडे यांनी सांगितले की त्यांनी आता narendramodi यांच्याशी देखील ते बोलू शकतात. आणि गोविंदगिरी महाराजांनी दिगंबर जैन समाजाच्या सभागृहामध्ये येऊन सांगितलं की हा लढा लढा तुमच्या पाठीशी मी आहे आणि असं जर अधर्म होत असेल राजकारण्यांकडून, बिल्डरांकडून, शासकीय अधिकाऱ्यांकडून, तर समाजाने रस्त्यावर उतरलं पाहिजे, असं गोविंदगिरी महाराज यांनीच म्हटलेलं आहे. आणि गोविंदगिरी महाराजांचा शब्द हा प्रमाण मानला जातो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांना देखील त्याची दखल घ्यावी लागलेली आहे. राजू शेट्टी त्यांना भेटणार होते. आता पुढं काय आहे की ते सेल डीड रद्द होणं आणि कन्स गोखले कन्स्ट्रक्शनचा बोर्ड हटवून, पूर्णपणे हटवून तिथं तो जो ट्रस्ट आहे त्याच्या नावावर आणि मग हॉस्टेल सुरू होईल, या सगळ्या गोष्टी मार्गी लागतील अशी आपण अपेक्षा बाळगूया. तर खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.